नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढल्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट हा बघायला मिळणार आहे. जानकीकडे पैसे नसल्यामुळे इकडे आता तिला डॉक्टर बाहेर काढायला सांगतात आणि सांगत असतात की आता तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये तुमच्या मुलीला घेऊन जा. जानकी आता प्रचंड चिडते आणि म्हणते की खबरदार, मी माझ्या मुलीला कोणत्याही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार नाही. तिच्यावरती उपचार होतील ते इथेच आणि इथेच याच हॉस्पिटलमध्ये तिच्यावरती उपचार होतील. याच्यानंतर मी माझ्या मुलीला कुठेही नेणार नाहीये. खबरदार जर तुम्ही माझ्या मुलीला इथून हलवण्याचा प्रयत्न केला तर. मी एक आई आहे आणि आईची मजबुरी फक्त आईलाच समजू शकते. त्यामुळे माझ्या मुलीला बरं करणं हे तुमचं काम आहे. जर का काही माझ्या मुलीच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर मी इथेच प्राण सोडेल, असं बोलत आता जानकी डॉक्टरांना खूपच भावूक करते. त्यानंतर आता डॉक्टरांचा नाईलाज होतो. जानकी सांगत असते की मी काहीही करून तुमचे पैसे देईल, मी माझा जीव गहाण टाकील, पण मी माझ्या जानकीला कोणत्याही बाबतीत त्रास होऊ देणार नाही. तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्या ओवीचा जीव वाचवा, असं म्हणताच आता मात्र डॉक्टर तयार होतात. मग ओवीला आता ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं जातं. तोपर्यंत इकडे ऐश्वर्याला खूपच मोठा धक्का बसलेला असतो की जानकी मात्र इथे या सगळ्यामध्ये भीक मागते. जेव्हा जानकी इथे वेश बदलून आली होती तेव्हा जर नानांनी हिला खरे प्रॉपर्टीचे पेपर दिले असतील तर काही खरं नाहीये. तेव्हा आता ऐश्वर्या नानांकडे येते, त्यांचा हात वाकडा करते. आता ती त्यांचा हात पिरगाळत असते आणि मग बोलत असते, काय चाललंय काय तुमचं? म्हणजे जानकीला तुम्ही ते पेपर दिलेत का? मला लवकरात लवकर सांगा. जानकीला ते पेपर देण्याची काय गरज होती? यावरती नाना आता काहीच बोलत नसतात. नानांचा हात मात्र पिरगाळत असते आणि आता सांगत असते, बोला, लवकरात लवकर बोला, प्रॉपर्टीचे खरे पेपर कुठे आहे, असं म्हणत आता ती कांगावा करू लागते. त्यावरती मात्र आता सुमित्रा तिकडे येते. सुमित्रा आता हे सगळं बघते आणि म्हणते, काय ग, काय चाललंय तुझं हे सर्व? नानासाहेबांचा हात सोड पहिल्यांदा, नानासाहेबांचा हात सोडून मग बोल माझ्याशी. आता ऐश्वर्या गडबडलेली असते, म्हणजे या म्हातारीने सगळं पाहिलंय, आता माझं काही खरं नाही असं आता ऐश्वर्याला वाटू लागतं. तेव्हा मात्र आता सुमित्रा खूप रागावते आणि म्हणत असते की काय ग, का म्हणून तू पिरगाळलाय त्यांचा हात आणि हात का बरं पकडलाय नानांचा, तू असा असा का बरं पिरगाळू राहिलीये? परंतु आता ऐश्वर्या नाटकं करायला लागते. ऐश्वर्या म्हणत असते की नाही हो, तसं काही नाहीये, अहो नानांना इकडून काहीतरी वस्तू घ्यायची होती आणि त्यांचा हात वाकडा झाला म्हणून त्यांचा हात मी व्यवस्थित करत होते. मात्र सुमित्राने जे दृश्य डोळ्यांनी पाहिलेलं असतं ते मात्र आता तिने अचूक धरलेलं असतं. त्यावेळेस तिच्या मनात कुठेतरी पाल चुकचुकते आणि ती म्हणत असते की नाही, याच्यामध्ये ऐश्वर्या काहीतरी खोटारडेपणा करते. ऐश्वर्याचा आता खेळ, खोटारडेपणाचा खेळ कुठेतरी संपवायला पाहिजे असं आता सुमित्राच्या मनात येत असतं. मी स्वतः बघितलं, ही नानांचा हात पिरगाळून आता प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल नानांशी काहीतरी बोलत होती. आता सुमित्राच्या डोक्यात विचार येतो की ही नेमकं प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल का बरं विचारते नानांना? मृत्यूपत्राचं तर वाचन झालेलं आहे ना? जर मृत्यूपत्राचं वाचन झाल्यानंतर सुद्धा ही जर प्रॉपर्टीबद्दल काहीतरी विचारते तर याचा अर्थ काहीतरी प्रॉब्लेम आहे नक्की. आता नकळत मला आता नानासाहेबांना ऐश्वर्याने काय केलं नेमकं हे विचारायला हवं, नकळतपणे विचारायला हवं. आता मात्र ऐश्वर्याला सुद्धा कळता कामा नये की तिचा खरा चेहरा माझ्यासमोर आलाय. आणि असं म्हणतच आता सुमित्रा म्हणते की जसं काय काही झालंच नाही. पण काय ग ऐश्वर्या, तू नानासाहेबांच्या रूममध्ये सकाळी सुद्धा आली होती, मला काही कळतच नाहीये. सुमित्राला आता ऐश्वर्या सांगायला लागते, आई काय झालं माहितीये का? अहो नानासाहेबांना काय हवं काय नको हे बघण्यासाठी मी रूममध्ये आले होते. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणत असते, अगं पण तू सकाळी पण आली होतीस नानासाहेबांच्या रूममध्ये, मी तुला सकाळी पण बघितलं, तेव्हा तू जानकीचा फोन घेतला होतास. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो आले होते ना. ऐश्वर्या म्हणत असते की तुम्ही नसताना मी नानासाहेबांच्या रूममध्ये चकरा मारत असते त्यांची काळजी घेण्यासाठी. आता तुम्ही नाही म्हटल्यावरती माझं कर्तव्य तर आहेच ना की नानासाहेबांना काय हवंय काय नको हे बघण्याचं. आता मात्र सुमित्रा जसं काय आता ऐश्वर्याच्या मनासारखंच हो हो म्हणून तिला सोडून देते आणि मनात विचार करू लागते, ही जर इकडे आली होती, हिला जर प्रॉपर्टीचे पेपर्स पाहिजे म्हणूनच ही आली होती आणि ही प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल का बरं विचारते नानांना. त्यावेळेस सुमित्रा विचार करते आणि तिच्या मनात विचार येतो की नाही, काहीतरी मात्र 100% गडबड आहे. आता मात्र सुमित्राच्या डोक्यात एक गोष्ट येते की सकाळी सकाळी जानकीने इतका आतापर्यंत जानकी असं कधी वागली नाहीये, परंतु मग तिने एक फोन का बरं केला असेल पैशासाठी? म्हणून आता पुन्हा एकदा त्या नंबरवरती फोन करून बघितलंच पाहिजे की हा नंबर नेमका कोणाचा आहे. आणि असा विचार आता सुमित्राच्या डोक्यात आलेला असतो, कारण की जानकी असं कधी वागणार नाही आणि जानकी असं कधी बोलणार नाही. ही जर ऐश्वर्या मला काही खोटं सांगून जर तसं बोलायला लावलं असेल तिने मला, तर काही सांगता येत नाही, जानकी काही संकटात तर नाही ना. म्हणून आता सुमित्राच्या डोक्यामध्ये विचार आलेला असतो की मी एकदा त्या नंबरवरती फोन लावून बघते. आता मात्र जानकी इकडे त्या नर्सशी बोलत असते आणि आता मात्र तिथे ते जी रिसेप्शनिस्ट असते तिचा मात्र फोन वाजत असतो, परंतु आता ती जानकीशी बोलत असते त्याच्यामुळे ती फोन इग्नोर करते. जानकीला ती सांगत असते की तुम्हाला काहीही करून पैशाची व्यवस्था करावी लागेल, डॉक्टरांनी उपचार सुरू केलेत, परंतु तुम्हाला आता मात्र आता उपचारासाठी बाकीचे पैसे जमा करावेच लागणार. तेव्हा मात्र जानकी म्हणत असते की मी तुम्हाला सांगितलं ना की पैसे आणेल म्हणून आणि पैशांची व्यवस्था मी करेल म्हणून, तुम्ही आता मात्र उपचारासाठी कोणतीही हलगर्जीपणा करू नका, असं आता जानकी म्हणत असते. तेव्हा मात्र आता जानकीला ती नर्स म्हणते की जर तुम्ही पैशाची व्यवस्था करू शकला नाही तर आम्ही पुढचे उपचार करणार नाही, असं आता ती नर्स म्हणत असते. आता मात्र जानकी विचार करू लागते की मी पैशांचं व्यवस्था करू तर करू कुठून, पैशांची व्यवस्था कशी करायची हा मोठा प्रश्न आता जानकी समोर निघालेला असतो. ती बाहेर येऊन आता याच गोष्टीचा विचार करू लागते. आता मात्र सुमित्राने पुन्हा तो फोन त्याच नंबरवरती लावलेला असतो. तिथली नर्स तो फोन उचलते आणि आता सुमित्रा विचारत असते की हा फोन कोणाचा आहे. तेव्हा मात्र ती नर्स सांगत असते की हा मोबाईल नंबर हा हॉस्पिटलचा आहे आणि हॉस्पिटलमध्ये फोन लावलाय तुम्ही. तेव्हा मात्र आता सुमित्रा विचारते की माझ्या नंबरवरती फोन आला होता, तो कोणी केला होता. तेव्हा मात्र आता नर्स म्हणत असते की आता इथे सध्या एकाच पेशंटने या मोबाईलचा वापर केलेला आहे, आता एवढ्यात आज फक्त रणदिवे म्हणजेच जानकी रणदिवे यांनी फोन केला होता तुम्हाला, कारण त्यांची मुलगी ओवी रणदिवे ही ॲडमिट आहे. त्यांना फूड पॉइझनिंग झालेलं आहे. शिळा केक खाल्ल्यामुळे त्यांच्या पोटामध्ये आता पॉइझन तयार झालेलं आहे. त्यामुळे ओवीचीही आता तब्येत अशी झालेली आहे. त्यावरती सुमित्रा म्हणते की काय? तेव्हा नर्स म्हणते की हो, अहो त्यांना पैशांची व्यवस्था केल्याशिवाय ॲडमिट करून घेत नव्हते, म्हणून जानकी मॅडमने तुम्हाला फोन केला होता. त्यामुळे आता मात्र सुमित्रा इकडे हादरलेली असते. सुमित्राला पूर्ण टेन्शन आलेलं असतं. आता मात्र सुमित्राच्या डोक्यामध्ये आगच पेटते. आपल्याला ऐश्वर्याने एवढा मोठा धोका कसा काय दिला, या प्रश्नाचं उत्तर मात्र आता सुमित्राला भेटत नसतं. आणि आता त्यानंतर मी तर माझ्या डोळ्यांनी बघितलं की ऐश्वर्या आता नानासाहेबांचा हात पिरगाळून प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल विचारत होती. नाही नाही, याच्यामध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे. आता मात्र मलाच या गोष्टीचा काहीतरी सोक्षमोक्ष लावायला हवा, असं आता सुमित्रा मनातच विचार करू लागते. सुमित्राला खूप टेन्शन आलेलं असतं. सुमित्राने आता चांगलंच क्लिअरली ऐश्वर्याचं खरं रूप बघितलेलं असतं. कशा प्रकारे ऐश्वर्याने तिच्याशी सकाळी खोटं बोललेलं असतं. तिला सांगितलेलं असतं की जानकीने पैशासाठी फोन केलाय, म्हणजे माझ्या वाट्याचे पैसे मला परत द्या असं म्हणून फोन केलाय. आता हे मात्र सुमित्राला तिने सांगितलेलं असतं आणि सुमित्राने त्यावरती उत्तर दिलेलं असतं की तू माझ्यासाठी मेलीये, पैसे कसले मागती, लाज कसली वाटत नाही तुला. आता हे मात्र सुमित्राला आठवत असतं आणि हे आठवून मात्र आता सुमित्रा खूपच जास्त दुःखी होत असते, कारण की तिला आता जाणीव होत असते की जानकीची अवस्था काय झाली असेल जेव्हा मी तिच्यावरती फोनवरती असं बोलले, तिच्यावरती रागवले, तिने तर मला ओवीसाठी फोन केला होता. आता मात्र या गोष्टीचं फार टेन्शन सुमित्राला येत असतं आणि ऐश्वर्याचा राग येत असतो. ऐश्वर्या असं का वागली, असं का बरं करतीये, नाही नाही 100% काहीतरी गडबड आहे आणि याच्यामध्ये नक्कीच ऐश्वर्याचा काहीतरी हात आहे. आता अशी खात्री मात्र सुमित्राला पटलेली असते. सुमित्रा पुढे आता ऐश्वर्याचा खरा चेहरा आलेला असतो. आता मात्र सुमित्राला असं वाटू लागतं की मला नकळतपणे नानांना विचारायला हवं की ऐश्वर्या नेमकं काय म्हणत होती आणि ऐश्वर्याच्या डोक्यात नेमकं काय आहे, तिने नेमकं प्रॉपर्टी पेपरबद्दल असं इतकं निंदनीय कृत्य का बरं केलं आणि प्रॉपर्टीचे पेपर्स मागायचं कारण काय होतं. आता या सगळ्या गोष्टीविषयी नानाच मला काहीतरी सांगू शकतात असं मात्र आता सुमित्राला वाटत असतं आणि त्यामुळे सुमित्रा आता नानांनाही विचारणार असते. सोबतच तिने सकाळच्या फोनबद्दल सुद्धा झोलझाल केलाय. आता या गोष्टीचे सुद्धा सुमित्राला चांगलाच प्रश्न पडलेला असतो. त्यामुळे सुमित्रा त्या गोष्टीवरती सुद्धा विचार करू लागते. त्यामुळे आता ऐश्वर्या हीच दोषी आहे असं मात्र सुमित्राच्या लक्षात येतं. त्यामुळे आता नानांची भेट सुमित्राने घेतलेली असते आणि नानांना ती आता विचारणार असते. तोपर्यंत आता इकडे डॉक्टर आता जानकीला म्हणत असते, डॉक्टरांनी आता जानकीला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की तुमच्या मुलीचे प्राण वाचलेले आहेत आणि तुमच्या मुलीच्या ट्रीटमेंटचे पैसे सुद्धा भरले गेलेले आहेत, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमच्या मुलीला काहीही होणार नाही. तेव्हा मात्र आता जानकी डॉक्टरांचे आभार मानत असते, त्यांच्या पाया पडत असते, त्यांच्या पुढे हात जोडत असते आणि म्हणत असते की हे पैसे कोणी भरले? त्यावेळी जानकी आता विचारत असते की माझ्या ओवीची तब्येत बरी होईल ना? तेव्हा डॉक्टर म्हणत असतात की हो. त्यावरती आता जानकी पुन्हा पुन्हा प्रश्न विचारत असते की माझ्या ओवीसाठी, माझ्या ओवीच्या उपचारासाठी कोणी पैसे भरले? तेव्हा मात्र आता डॉक्टर सांगू लागतात की सुमित्रा रणदिवे यांनी तुमच्या ओवीच्या ट्रीटमेंटचे पैसे ऑनलाईन ट्रान्सफर केले. त्यामुळे आता जानकीला पटलेलं असतं की आईनेच पैसे ट्रान्सफर केले, परंतु त्या असं फोनवरती का बरं म्हणाल्या? आता मात्र हे कळायला मात्र जानकीकडे काहीही चान्स नसतो आणि तिच्याकडे आता वेळही नसतो. ती आता ओवीचीच काळजी करू लागते. तोपर्यंत आता इकडे नानांना आता मात्र सुमित्राने विचारायला सुरुवात केलेली असते, काय हो, काय झालं नेमकं, मला सांगता का तुम्ही? मला कळत नाहीये ही ऐश्वर्या नेमकं काय वागतीये, कसं वागतीये. मला माहितीये ऐश्वर्या इकडे आली होती आणि तुमचा तिने हात पकडला होता, ती इकडे कशासाठी आली होती? ऐश्वर्या तुम्हाला प्रॉपर्टीच्या पेपरबद्दल काहीतरी विचारत होती. मला जे काही सत्य आहे ते आता कळलंच पाहिजे. ऐश्वर्याचं सत्य येण्याची वेळ आता झालीये. मला आता तुम्ही ऐश्वर्याचं सगळं काही सत्य आहे ते स्पष्टपणे सांगा. नाना मात्र म्हणत असतात की प्रॉपर्टीचे पेपर्स, प्रॉपर्टीचे पेपर्स. तेव्हा मात्र सुमित्रा विचारत असते की काय प्रॉपर्टीचे पेपर्स? आता हे प्रॉपर्टीचे पेपर म्हणजेच मृत्यूपत्र तुमचं, हे आता तुम्ही ऑलरेडी वाचून घ्यायला सांगितलं होतं, ते तर शहाण्याने वाचलंय, तुमचे विश्वासू वकील. तेव्हा मात्र नाना मांडून सांगत असतात की ते मृत्यूपत्र खोटे. त्यावरती आता मात्र ओवीच्या परिस्थितीबद्दल सुमित्रा नानांना सांगू लागते. तेव्हा मात्र आता नानांना तिने सांगितलेलं असतं की आपल्या ओवीवरती फार मोठं संकट ओढवलंय. जानकीने मला कॉल केला होता आणि जानकीने जो मला कॉल केला तो मात्र ऐश्वर्याने उचलला आणि त्यामध्ये मला ऐश्वर्याने खोटं सांगितलं, जानकी हिस्स्याचे पैसे मागत आहे. त्यामुळे मला असा राग आला, त्यामुळे मी जानकीवरती प्रचंड चिडले आणि मी जानकी सोबत असं कसं वागू शकते या गोष्टीचा मला खूप गिल्ट आहे, असं मात्र आता सुमित्रा नानांना सांगू लागते. आता मात्र मी ऑनलाईन पैसे ट्रान्सफर केलेत, परंतु मला ओवीच्या जीवाची फार काळजी वाटू लागते. नाना प्रचंड चिडलेले असतात. आता मात्र नाना पूर्णपणे तयार झालेले असतात, सॉरी, आता मात्र नाना पूर्णपणे बरे झालेले असतात. नानांच्या हातापायात त्राण आलेले असतात. ओवीचा जीव धोक्यात या गोष्टीच्या धक्क्याने मात्र आता नानांना पूर्णपणे सगळं बरोबर केलेलं असतं. ते आता पूर्णपणे हालचाल व्यवस्थित करू शकतात आणि आता ते म्हणत असतात की सुमित्रे, मला तू आत्ताच्या आत्ता ओवीकडे घेऊन चल, हॉस्पिटलमध्ये घेऊन चल, मला ओवीला भेटायचंय. तेव्हा मात्र आता सुमित्रा म्हणत असते की तुमची तब्येत अशी अचानक कशी काय बरी झाली? तेव्हा मात्र नाना म्हणतात की माझी तब्येत गेली खड्ड्यात, मला पहिल्यांदा माझ्या ओवीला भेटायचंय. आता मात्र नाना आपल्या नातीसाठी, आपल्या लेकीसाठी पूर्णपणे बरे झालेले असतात आणि आपल्या नातवासाठी पूर्णपणे ठामपणे उभे राहिलेले असतात. आता मात्र नाना प्रचंड चिडलेले असतात. या ऐश्वर्याचं काळं तोंड मला आता सर्वांना दाखवायचंय असं नाना म्हणत असतात. आता मी या ऐश्वर्याला सोडणार नाही असं सुद्धा नाना म्हणत असतात. आता मात्र पेटून उठलेल्या नानांनी घेतलेला निर्णय हा फार मोठा असतो आणि नाना आता पूर्णपणे बरे होऊन हॉस्पिटलला निघालेले असतात. आता मात्र ओवीच्या धक्क्यामुळे नाना बोलू लागलेले असतात. त्याच्यामुळे सुमित्रा विचारते की नेमकं काय झालं होतं, मला थोडक्यात तरी सांगा. तेव्हा मात्र नाना सांगू लागतात की मला जे ढकललं होतं ते सुद्धा ऐश्वर्याने ढकललं होतं आणि प्रॉपर्टीचे पेपर्स जे मागायला आली होती ऐश्वर्या, ती तिच्यासाठीच मागायला आली होती. ती खूप स्वार्थी मुलगी आहे. आता मला ओवीच्या ह्या परिस्थितीमुळे धक्का बसला आणि त्याच्यामुळेच माझी परिस्थिती सुधारली. अगं सुमित्रे, तू खूप मूर्ख आहेस, तुला थोडा सुद्धा परिस्थितीचा अंदाज नाही, तू अजिबात लोक ओळखू शकत नाहीयेस. का तू ऐश्वर्यावरती विश्वास ठेवलात? का त्या ऐश्वर्यावरती तू विश्वास ठेवून तिचं सगळं ऐकत गेलीस? आता सुद्धा ती माझा हात पिरगळत होती तेव्हा सुद्धा तुला कळालं नाही का? अगं माझ्यासाठी तिने खूप मोठी धमकी मला दिली होती, त्याच्यामुळे मला हे सगळं करावं लागलं. ओवीला मारण्याची धमकी दिली होती तिने मला. आता मात्र नाना म्हणतात की ते सगळं जाऊ दे, तू चल बरं माझ्या बरोबर सगळ्यात पहिल्यांदा हॉस्पिटलमध्ये. आता ते दोघेही हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघालेले असतात. आता ऐश्वर्यामध्ये येते आणि विचारत असते की तुम्ही कुठे चाललात? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की तू कशाला मला विचारते, तू कोण लागून गेली? आता मात्र तू माझ्या रस्त्यातून बाजूला हो, नाहीतर तुझं कालफाट रंगवेल मी, असं सुमित्रा आता स्पष्ट भाषेत बोलत असते ऐश्वर्याला. आता मात्र मागच्या सगळ्या गोष्टीचा अंदाज या म्हातारीला आलाय असं मात्र आता ऐश्वर्याला वाटू लागतं. तेव्हा ऐश्वर्या नाटकं करायला लागते आणि रडायला लागते आणि म्हणते की आई ऐका ना, मी काय म्हणत होते. तेव्हा मात्र सुमित्रा मागचा पुढचा काही विचार करत नाही आणि ऐश्वर्याच्या थोबाडीत लावून देते. सुमित्रा म्हणते काय ग, मला जानकीने हिश्श्याच्या पैशासाठी फोन केला होता, बोल आता. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की नाही तसं नाही. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणत असते की मला सगळं कळालंय, तू बोलू नकोस, तुझं सगळं खोटं बाहेर आलंय, आता मला सगळं समजलंय की तिला हॉस्पिटलसाठी पैसे हवे होते, ओवीची तब्येत ठीक नाहीये, ओवी ऍडमिट आहे हॉस्पिटलमध्ये. पण तू मला काय सांगितलंस? तू मला हे सांगितलंस की हिस्स्याचे पैसे हवेत. आता बाद झाला ऐश्वर्या, तुझा सगळा खेळ संपलाय, असं म्हणतच आता सुमित्रा नानांसोबत हॉस्पिटलला निघालेली असते. आता ऐश्वर्याचं तोंड मात्र रंगवलेलं असतं सुमित्राने. आता इकडे मात्र नाना आणि सुमित्रा जेव्हा हॉस्पिटलमध्ये आलेले असतात तेव्हा मात्र त्यांना बघून जानकी प्रचंड खुश होते. नाना ठीक झाले या गोष्टीचा आता तिला फार आनंद होऊ लागतो. तेव्हा मात्र जानकी नानांना विचारत असते की नाना तुम्ही आला, तुम्हाला बरं वाटायला लागलं, तुमची तब्येत ठीक झाली. आता मात्र जानकीचा आनंद गगनात मावत नसतो. तेव्हा मात्र नाना विचारत असतात की ते जाऊ दे जानकी, मला एक सांग ओवी कुठे? मला ओवीला भेटायचंय. आज मी झोपून राहिल्यामुळे माझ्या ओवीची ही अवस्था झालेली आहे, मला माझ्या ओवीची भेट घेतल्याशिवाय चैन पडणार नाही. सुमित्रा म्हणत असते की त्या नालायक ऐश्वर्यामुळे हे सगळं झालेलं आहे, मी तिचं थोबाड रंगून आले इथे. ऐश्वर्याने सकाळी फोन आला तेव्हा मला सांगितलं, तिने फोन उचलला होता ना तो, त्याच्यामुळे सगळा गैरसमज निर्माण झाला. तिने माझ्या मनात सगळं काही विष पेरलं, तुझ्याविषयी देखील खूप वाईट साईड बोलली ती आणि मला सांगत होती की तू हिश्श्याचे पैसे मागण्यासाठी तिला फोन केला होता. सुमित्राला नाना म्हणत असतात की अगं सुमित्रा, पण तू विश्वास कस काय ठेवला? इतक्या हलक्या कानाशी तू असशील मला अजिबात वाटलं नव्हतं. आता मात्र नाना चार चौघात सुमित्राचा सुद्धा खूप अपमान करत असतात आणि सगळ्या गोष्टींसाठी आता सुमित्राला सुद्धा दोषी मानायला लागतात. ज्या ओवीमुळे नानांना खोटं बोलावं लागलेलं असतं त्याच ओवीमुळे आता नाना बरे झालेले असतात आणि आता नाना स्वतः हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. ओवी व जानकीच्या मदतीला स्वतः नाना हॉस्पिटलमध्ये आले. नानांना हात पिरगळताना स्वतः सुमित्राने पाहताच ऐश्वर्याची चांगलीच धुलाई केली. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.